जिल्ह्यातील 128 गावांचा पाणीपुरवठा बंद. संग्रामपूर आणि जळगाव जामोद तालुक्यातील ग्रामपंचायतींवर तब्बल 13 कोटींची थकबाकी. ऐन उन्हाळ्याच्या तोंडावर BULDHANA जिल्ह्यातील खारपान पट्टा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या संग्रामपूर व जळगाव जामोद तालुक्यातील 128 गावांचा पाणीपुरवठा आजपासून बंद होणार आहे. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे उपविभागीय अधिकारी जळगाव जामोद यांनी हा निर्णय घेतलेला आहे. या संदर्भात दोन्ही तालुक्यातील ग्रामपंचायतींना पत्रही बजावण्यात आलं आहे. हे दोन्ही तालुके खारपान पट्टा म्हणून ओळखण्यात येतात व या दोन्ही तालुक्यात जमिनीतील पाणी पिल्याने किडनीच्या आजाराने हजारो मृत्यू झालेले आहेत. म्हणून या दोन्ही तालुक्यांना वान प्रकल्प धरणावरून जलवाहिनीच्या माध्यमातून पाणीपुरवठा करण्यात येतो. मात्र आता या दोन्ही तालुक्यातील ग्रामपंचायतींनी पाणीपट्टीचे 13,39,95,000 रुपये न भरल्याने या दोन्ही तालुक्यातील 128 गावांचा पाणीपुरवठा आजपासून बंद करण्यात आला आहे. यात संग्रामपूर तालुक्यातील 69 गावे तर जळगाव जामोद तालुक्यातील 59 गावे पाणीपुरवठा अभावी बंद राहतील आणि यामुळे मात्र नागरिकांना मोठ्या त्रासाचा सामना करावा लागणार आहे.